नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात कार्तिकी पौर्णिमेनिमित्त भाविकांची गर्दी वाढली होती. प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेला नृसिंहवाडीत दत्तदर्शनासाठी असंख्य भाविक येतात. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त वाडीतील दत्त मंदिर श्री गुरुदेव दत्तांच्या जयघोषानं निनादलं.
लाखो भाविकांचा श्रद्धास्थान असलेल्या नृसिंहवाडी इथल्या दत्त मंदिरात कार्तिकी पौर्णिमेनिमित्त पहाटेपासून भाविकांची गर्दी होती. पौर्णिमेनिमित्त पहाटे काकड आरती, पंचामृत अभिषेक झाला. दुपारी साडेबारा वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा करण्यात आली. रात्री उशिरा धूप दीप झाल्यानंतर श्रींचा पालखी सोहळा संपन्न झाला. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आज पहाटेपासूनच कृष्णा किनारी भाविकांची गर्दी वाढली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषानं संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय बनला होता. दत्त देवस्थानच्या वतीनं मंदिर परिसरात दर्शन रांग, महाप्रसाद, आरोग्य व्यवस्था करण्यात आली होती. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छता, वाहन पार्किंग याबद्दल चोख व्यवस्था झाली होती. त्यामुळं नृसिंहवाडीत गर्दी होऊनही वाहतुकीची कोंडी निर्माण झाली नाही.